आत टाकतात त्यांना आणि सगळं सांगतो, बघा हे सगळं सगळं रेकॉर्ड चेक करा, याचं PUC check करा, सगळं चेक करा, लावा यांना धंद्याला. हे मी करतो, कळलं काय? त्यामुळे मला असं वाटतं की आहे जगामध्ये देव आहे यार, आणि देव करेल, स्वामी माझे नक्कीच काहीतरी करेल.
आपण सगळे न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवूयात. पण जयवंत काका, मला कल्पना आहे की तुमच्या अख्ख्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, आपली काही चूक नसताना आपल्या कुटुंबातला एक कर्तसवर्त माणूस गमवावं, एका मुलानं त्याची आई गमवावी, एका पतीनं त्याची पत्नी गमवावी, सगळा संसार अर्ध्यावर असा यावा, हे कुणालाही न झेपणारं दुःख आहे. वाईट आणखीन या गोष्टीचं वाटतं की ज्यानं हे केलं त्यानं ते इतक्या क्रूरतेनं केलं की त्याच्या आठवणी अनंत काळ मनावर ओरखडे नाही, जखमा बनून राहतील आणि त्या न बऱ्या होणाऱ्या जखमा आहेत. तुम्ही अपेक्षा करताय की आता तर आरोपी सापडलाय, आपण सगळेच जण प्रयत्न करूयात की या आरोपीला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळो आणि पुन्हा असं कृत्य करण्याची कुणाची हिंमत न हो. या आत्ता इतक्या कठीण काळातही तुम्ही आमच्याशी बोललात, तुमच्या भावनांना वाट मोकळी करून दिलीत, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
एक मिनिट डॉक्टर, मला आणखीन एक सांगायचं यातून की आपली लोक रिॲक्ट नाही करत.
हां,
जर ऍक्सिडेंट होतो तर निघून जातो, ते सगळं थांबवायला पाहिजे असं मला वाटतं. आपण रिॲक्ट केलं पाहिजे.
मी फक्त तुम्हाला जयवंत काका विनंती करते, तुमचा कॅमेरा ना रोटेट झाला, त्यामुळे तुमचं शेवटचं वाक्य माझ्यापर्यंत नीट नाही पोहोचले.
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की जे लोक बघायची भूमिका घेतात ना त्यांनी पुढे यायला पाहिजे, त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. मला असं वाटतं की एखादी गोष्ट आपण बघतो, कुठे ऍक्सिडेंट झालाय, काय झालं, ते बघून लोक पुढे जातात किंवा काही गोष्ट असेल, निदान चार लोकांना एकत्र करा आणि त्या माणसाला अडवा, ते तरी केलं ना तरी खूप आहे असं मला वाटतं.
प्रत्येक जण आपापल्या परीनं जेव्हा शक्य होईल तेव्हा ते करतं, पण जसं तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की आपण समाज म्हणून पुढे जात असताना, प्रगल्भ होत असताना समाजाची ही बाजू सुद्धा आणखीन प्रगल्भ व्हायला पाहिजे, अन्यायाच्या विरोधात उठून उभं राहिलं पाहिजे, न्यायाची मागणी कठोर केली पाहिजे, तरच यंत्रणा आपल्यासाठी न्यायासाठी उभ्या राहतील. ही मागणी आणि ही रास्त मागणी आहे कोणत्याही लोकशाही प्रधान देशामध्ये, ही फार मोठी नाहीये. जयंत काका, तुम्ही माध्यमातल्या आमच्यासारख्या अनेकांना परिचित आहात. याचं कारण एक महत्त्वाचं असं आहे की आमच्या कुणाचाही वाढदिवस तुम्ही कधी चुकवत नाही. तुम्ही अनेकांना आम्हाला फोन करता, जीवेत शरदा शतम असा शुभेच्छा देता, आपुलकीनं चौकशी करता. आज तुमच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला असा निरोप देण्याची वेळ यावी आणि त्याबद्दल चर्चा करण्याची वेळ यावी, यामुळं खरंच आमच्याही भावना आज खूप जड झाल्यात. पण तरीही तुम्ही बोललात. कावेरीजींना आपण सगळेच जण श्रद्धांजली वाहूयात. त्यांच्या आठवणी तुमच्या सगळ्या कुटुंबियांच्या मनामध्ये कायम राहतीलच. Thank you very much NDTV मराठीशी बोलल्याबद्दल.